आईला मिठी मारून आनंदाश्रू ढाळणाऱ्या या 19 वर्षीय मुलीचं नाव आहे दिव्या देशमुख. मूळची नागपूरची असलेल्या दिव्या देशमुखने FIDE महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत जेतेपद पटकावत संपूर्ण देशाची मान अभिमानाने उंचावली आहे. अशी कामगिरी करणारी ती पहिली भारतीय महिला खेळाडू ठरली आहे. या स्पर्धेच्या अंतिम सामन्यात 19 वर्षीय दिव्यासमोर 38 वर्षीय कोनेरू हम्पी या भारतीय महिला खेळाडूचं आव्हान होतं. या स्पर्धेच्या इतिहासात प्रथमच दोन भारतीय खेळाडू अंतिम सामन्यात आमनेसामने आल्या. त्यामुळे दोघींपैकी कोणीही जिंकलं तरी बुद्धिबळाचे अजिंक्यपद यंदा भारतातच येणार हे नक्की होतं. जॉर्जियाच्या बातुमी येथे सोमवारी झालेल्या या अंतिम सामन्यात दिव्या आणि हम्पी यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. पहिल्या दोन डावांमध्ये दिव्याने हम्पीला कोणतीही संधी न देता बरोबरी साधली. पहिले दोन डाव बरोबरीत सुटल्याने टायब्रेकरचा आधार घ्यावा लागला. पहिल्या रॅपिड टायब्रेकरमध्येही दोघींनी बरोबरी साधली, पण दुसऱ्या टायब्रेकरमध्ये दिव्याने 2.5 1.5 असा विजय मिळवत विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. विजयानंतर दिव्या तिथेच खुर्चीवर बसून रडू लागली. तिच्यासाठी हा अत्यंत भावूक असा क्षण होता. या विजयासह दिव्याने ग्रँड मास्टर ही पदवी मिळवली आहे. यापूर्वी ती इंटरनॅशनल मास्टर होती. पुढील वर्षी होणाऱ्या कॅन्डिडेट्स बुद्धिबळ स्पर्धेसाठी देखील दिव्या पात्र झाली आहे. या स्पर्धेचा विजेता विश्व चॅम्पियनला आव्हान देण्याची संधी मिळवतो.